इंद्रायणी नदी पाठोपाठ Khed तालुक्यातील भामा नदीही आता प्रदूषित झाली आहे. भामचंद्र डोंगरातून आलेली भामा नदी शेलगाव येथील भीमा नदीला मिळते. या नदीच्या काठावर चाकण औद्योगिक वसाहतीच्या कंपन्या आहेत. या कंपन्यांचं रसायनयुक्त आणि सांडपाणी इंद्रायणी भामा नदीत सोडलं जातं. त्यामुळे या नद्यांचं पाणी प्रदूषित झालंय. या रसायनयुक्त पाण्यामुळे वाकी, काळूस, भोसे, शेलगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या रसायनयुक्त पाण्यामुळे भामा नदीतील जलचर प्राणी नष्ट होत आहेत. अनेक वेळा मंत्र्यांनी नदी प्रदूषणाकडे लक्ष वेधलं तरी त्या कंपन्यांना का वाचवलं जात आहे? महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला नक्की केव्हा जाग येणार? अनेक प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उभे ठाकलेले आहेत.
औद्योगिक वसाहतीमधील सर्व केमिकलयुक्त पाणी या नदीमध्ये सोडलं जातं. त्यामुळं याच नदीतील पाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा नदीकाठची पूर सगळी गावं असेल, या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी या पाण्याचा उपयोग होतो. परंतु जर असं पाणी वापरात आलं तर मनुष्य लोकांना, ग्रामस्थांना किंवा सगळ्या लोकांना सुद्धा साथीचे आजार होतील. पिकं सुद्धा, जमीन सुद्धा आपली केमिकलयुक्त होऊन जमिनीचा सुद्धा नाश होईल, पिकांचा सुद्धा नाश होईल.
ह्या भामा नदीच्या फेसाळलेल्या वातावरणाला पाहून असं वाटतंय की आम्हाला यांनी काहीतरी कुठेतरी संकटात ढकलायचं ठरवलेलं आहे. आमच्या आत्तापर्यंत शेतजमिनीला पाणी, पाणी पुरवठ्याला पाण्याचा ह्या जमिनीतून पुरवठा होतोय आणि जनावरांना सगळ्यांसाठी एवढं पाणी वापर आहे आणि त्याचं भेसळयुक्त पाणी येते कंपन्यांमधून, MIDCतून. याचा सरकारने ताबडतोब बंदोबस्त करून याच्यासाठी काहीतरी ठोस पावले उचलून याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. असं नाही तर आम्हाला वेगळा मार्ग पत्करावा लागेल.